आरक्षणाचा प्रश्न मिटल्याशिवाय मी फेटा बांधणार नाही असं राम सातपुतेंनी भर सभेत सांगितलं होतं. त्यानंतर भंडार कवट्याला त्यांनी फेटा घातलाय अशी चर्चा सुरू आहे. नेमकं सत्य काय?
राम सातपुते हे उपरे उमेदवार तर आहेतच, पण सोलापूरच्या लोकसभेचा त्यांचा कुठलाही राजकारणाशी यथाची आत्तापर्यंत संबंध आलेला नाही. त्यांनी निवडणूक अर्ज भरल्यापासून किंवा त्यांची उमेदवारी जाहीर झाल्यापासून त्यांचं विधान कुठलेही गंभीरतेने आम्ही घेतले नाही, घेणार सुद्धा नाही. जेव्हा जरांगे पाटलावर SRT चौकशी करा म्हटले होते, त्यावेळेला राम सातपुतेने बाकडे वाजवून त्याचं स्वागत केलं होतं. जरांगे पाटील आज मराठा समाजचे नेते आहेत. जरांगे पाटील हे मराठा समाजाचा आज 6 कोटी मराठा समाजाचा नेता आहे आणि त्याच्यावर जेव्हा SRT लागू झाली त्यावेळेला यांनी बाकडे वाजवले होते आणि आज म्हटले फेटा घालणार नाही आणि दुसऱ्या दिवशी भंडारकवट्यामध्ये त्यांनी फेटा घातला. त्यामुळे राम सातपुतेचं कुठलंही विधान या निवडणुकीत आम्ही गंभीरतेने घेत नाही. मराठा समाज, मी मराठा समाजचा एक समन्वयक म्हणून म्हणा किंवा मराठा समाजाचा एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून सुद्धा काम करतो. सोलापूर लोकसभेमधला मराठा समाज राम सातपुतेला कदापि मतदान करणार नाही.
फॅक्टरचा संपूर्ण राज्यातील लोकसभा मतदारसंघावर काय परिणाम होईल?
सगळा परिणाम होईल की जरांगे पाटलांनी सांगितले, ज्यांनी लाठीमार केला, ज्यांनी आमच्या आई बहिणीचं रक्त रस्त्यावर सांडलेलं आहे, ज्यांनी वाशीमध्ये आम्हाला गुलाल उधळायला सांगितलं आणि तो लगेच नंतर बदल केला, सगळे सोयराचा शब्द काढला, ज्यांनी आपल्याला विरोध केलेला आहे अशा लोकांना, तुम्हाला स्थानिक लोकांना तिथं माहीत आहे, त्यांना मतदान करू नका असं सांगितलं आहे. त्यामुळे ती लोकं मराठा समाजच्या आरक्षणाला विरोध केलेले, त्यांच्यावर लाठीमार केलेली लोकं कोण आहे तुम्हाला माहिती आहे, ते जाहीर करायची गरज नाही. मतपेटीद्वारे मराठा समाज दाखवून देईल.
सोलापुरात राम सातपुते हे हिंदू कार्ड खेळायला लागले, हिंदुत्ववादी मेळावा घेतलेला आहे काल, सर्व हिंदूंना एकत्र करत आहेत, तर तुमचं काय प्रतिक्रिया?
सोलापुरात मागं 10-12 वर्षापूर्वी जी दंगल झाली होती, त्या दंगलीत सगळ्या पुढाऱ्यांनी सांगितलं, त्यात भारतीय जनता पार्टीचे सुद्धा नेते होते की सोलापूर या दंगलीमुळं 10 वर्ष मागे गेले, 20 वर्ष मागे गेले आणि आज परत एकदा तुम्ही तशीच परिस्थिती दोन समाजात. वास्तविक पाहता निवडणुकीच्या काळात अशा गोष्टी कुठल्या करायच्या नसतात. सगळ्या धर्माची, सगळ्या समाजाची मतं आपल्याला चांगल्या कामाला मिळावीत म्हणून मतं उमेदवारांनी मतं मागायची असतील. यापेक्षा दोन धर्मात ध्रुवीकरण करून जो अशांततेचा खेळ राम सातपुते करत आहेत हा दुर्दैवी आहे.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.